अटंग्या ग वनामदी कोन कोयाळ गीत गाई न कोन कोयाळ गीत गाई. कारंडी ग यल्लमान परशुरामाला झोका देई. परशुरामाला झोका देई न परशुरामाला झोका देई. यल्लूच्या ग डोंगरावर झगा लाग झगदाटन झगा लाग झगदाट. माझ्या देवीवर बाईन चवरी डुलते 360. चवरी डुलती 360 न चवरी डुलते 360. मंगळवारा दिशी येते कोण तांब्याच्या घागरीची न कोण तांब्याच्या घागरीची. कोण तांब्याच्या घागरीची न माझी वाणी न डोंगरीची. मंगळवारा दिशी बाई न करू साखरेच लाडू न करू साखरेच लाडू. करू साखरेच लाडू न यल्लू तुला जोगव्याला वाढू. आठा दिसा मंगळवारी यल्लू बसाव सदरेला न यल्लू बसाव सदरेला. माझी तानी बाळ येत्यात येत्यात व मोझऱ्याला. यल्लमाच्या डोंगरावर कोण पिवळ्या पातळाची न कोण पिवळ्या पातळाची. कारंडी ग यल्लमान हवा पहाते जतरेची. हवा पहाते जतरेची न हवा पहाते जतरेची. देवा मंदी देवबाई यल्लमा ग किती कारी न यल्लमा ग किती कारी. यल्लमा ग किती कारी न तीन पुरुषाची केली नारी. यल्लमाला जाते बाई भंडारा घेते समाईक न भंडारा घेते समाईक. भंडारा घेते समाईक न दोघी बहिणीचा देव एक. यल्लमाला जाता बाई आडवं लागे मोतीचुरन आडवं लागे मोतीचुर. आडवं लागे मोतीचुरन लिंबाला घेते पितांबर. लिंबाला घेते पितांबर न लिंबाला घेते पितांबर. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.